नमस्ते, MG किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी सुका जवळा बनवते. हा बघा जवळा छान आहे, मोठा मोठा जाडा जाडा. तर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तवा आपला गरम झालेला आहे. आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चांगला भाजून घ्यायचं याला. हा बघा असं भाजून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा म्हणजे छान लागतो तो. गॅस बंद करते मी. करून घेतलेले आहे. आता याला आपण असं असं पाकडायचं याला, म्हणजे ते बारीक हे असतं, पचरा असतो तो पुढे येतो आणि धुवून घ्यायचं याला. पाकडून घेतलेलं आहे, आता धुवून घेऊया. 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं याला. धुवून घेते मी. जवळ मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आहे 2-3 वेळा. मसाला टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं. 5-7 कोकम घेतले, कोकम टाकूया, कोथिंबीर टाकूया. मसाले मीठ वगैरे सगळं मिक्स करून ह्याला लावून घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवली आहे, कढई गरम झाली आपली, तेल टाकून घेऊया. कांदे चिरून घेतलेत, एक टोमॅटो घेतले, कढीपत्ता घेतलाय आणि एक मिरची घेतली, त्याचे मोठे मोठे याचे तुकडे करून घेतले. तेल गरम झालेले आहे, कांदा टाकून घेऊया. कढीपत्ता टाकते, मिरची टाकते. जवळसाठी कांदा नेहमी जास्तच घ्यायचा, ते मोठे 2 कांदे घेतले. कांदा टाकल्याने जास्त छान लागतो. कांदा आपला थोडा लाल झालेला आहे, टोमॅटो टाकते याच्यात. कांदा आपला चांगला नरम झालेला आहे. आता आपण ह्याच्यात जवळा टाकून घेऊया. बघा मीठ, मसाला, हळद, कोथिंबीर, कोकम वगैरे सगळं टाकलेलं आहे याच्यात. ह्याच्यात टाकून घेऊया. आता मस्त परतून घेऊया. मस्त असं परतून झालेलं आहे आपला. अगोदर आपण चांगला भाजून घेतलेला, प्रमाणे परतून घेतलेला आहे. जवळ आपला झालेला आहे. गॅस मी बंद करते. भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.